Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
लाडक्या बहीण योजनेचे काय फायदे झाले ते आम्हाला महिलांनाच माहीत. ते टीका करणाऱ्यांना काही सांगून उपयोग नाही.
खणगावे आण्णा महिला फाउंडेशन आयोजित हळदी कुंकू समारंभात राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा शीतलताई फराकटे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. नामदार हसन मुश्रीफ यांना सहाव्यांदा निवडून आणण्याचा संकल्प उपस्थित शेकडो महिलांनी यावेळी केला.
नक्कीच मुश्रीफ साहेबांचा हा विजय असा घोषित करते मी.
या वर्षीची दिवाळी ही फक्त महायुतीने दिलेल्या लाडकी बहीणच्या योजनेतून साकार झाली.
लाडकी बहीण योजना मिळाल्यामुळे महायुतीचे सरकार हे आमचे खरे भाऊ आहे.
महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आम्हाला दिल्याबद्दल आभारी आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.